Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
निवडणुकीच्या विजयामध्ये शिवसैनिकांचा मोठा वाटा, आमदार संग्राम जगताप. शिवसेनेच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार. विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे चांगले सहकार्य मिळाले. शिवसैनिकांनी चांगली कामगिरी बजावली असून विजयामध्ये शिवसैनिकांचा मोठा वाटा आहे. महाराष्ट्रासह जिल्ह्यात महायुतीच्या उमेदवारांना मोठे यश मिळाले. मोठ्या संख्येने उमेदवार निवडून आले. शहर मतदारसंघात काम करताना महायुतीच्या सर्व घटक पक्षांना बरोबर घेऊन सामाजिक प्रश्न व राजकीय भूमिका एकत्रितपणे घेणार असल्याची भावना आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केली. तर शिवसैनिकांनी खांद्याला खांदा लावून केलेल्या कामाबद्दल आभार मानले. नगर शहर विधानसभा मतदारसंघात मताधिक्याने निवडून आल्याबद्दल महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांचा शिवसेनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी शहर प्रमुख सचिन जाधव, भिंगार शहर प्रमुख सुनील लालबोंद्रे, अनिल लोखंडे, रवींद्र लालबोंद्रे, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख योगेश गलांडे, आकाश कातोरे, अभिषेक भोसले, युवा सेनेचे शहर प्रमुख महेश लोंढे, अमोल हुंबे, पोपट पाथरे, आशिष शिंदे, विनोद शिरसाट, सुनील भिंगारदिवे, अविनाश भिंगारदिवे, ओंकार शिंदे, महिला आघाडीच्या पुष्पाताई एलवंडे, तृप्ती साळवे, बहुलेताई, सलोनी शिंदे, विराज जाधव, रोहित पाथरकर, पांडुरंग घोरपडे, अक्षय कोंडवार, प्रथमेश बाचकर, सचिन गायकवाड, तात्या राजकर, सागर काळे, ओमकार थोरात, बापू मोरे, सचिन राऊत आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नगर मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून शिवसेनेच्या वतीनं देखील एक चांगल्या प्रकारे या निवडणुकीमध्ये एक सहकार्य केलं. प्रत्येक भागामध्ये, प्रभागामध्ये एक शिवसैनिकांनी एक चांगल्या प्रकारे या निवडणुकीमध्ये कामगिरी बजावली आणि त्याच्या माध्यमातून हा एक भरघोस जे यश मिळालं आहे याच्यामध्ये एक प्रामुख्यानं आज शिवसेनेचा देखील एक फार मोठा वाटा या निवडणुकीमध्ये राहिला गेला. आणि त्याचं आज आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये या महायुतीच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबां मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि चांगल्या प्रकारे फक्त नगर मतदारसंघामध्येच नाही तर जिल्ह्यामध्ये देखील शिवसेनेचे आमदार हे आपल्याला निवडून आलेले पाहायला मिळाले. महाराष्ट्रामध्ये देखील शिंदे साहेबांबरोबर जे जे आमदार हे त्यांच्या विचाराशी जोडले गेले होते ते देखील निवडून आले आणि त्याच्यामध्ये नगरमध्ये देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभं राहण्याची भूमिका ते संपूर्ण शिवसैनिकांनी घेतली आणि त्यामुळे त्यांच्या वतीनं आज एक प्राथमिक सत्काराचा कार्यक्रम देखील या ठिकाणी आज त्यांच्या संपर्क कार्यालयामध्ये आयोजित केला गेला होता. त्याकरता मी सर्वच शिवसैनिकांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि अशाच येणाऱ्या काळामध्ये एक महायुती म्हणून आम्ही सगळेच मंडळी बरोबर राहून या शहरामध्ये सामाजिक प्रश्न असतील, राजकीय भूमिका असतील ते एकत्रित राहून पुढच्या काळामध्ये घेण्याचं काम हे आम्ही संपूर्ण शिवसैनिकांबरोबर केलं जाईल अशी एक खात्री या संपूर्ण शिवसैनिकांना व्यक्त करतो. त्यांनी जे आमच्या खांद्याला खांदा लावून जे शहरामध्ये काम केलं त्याबद्दल त्यांच्या अंतःकरणापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
महायुतीचे उमेदवार अहिल्यानगरीचे संग्राम भैया जगताप हे प्रचंड बहुमताने निवडून आले आणि ते निवडून येत असताना त्याच्यामध्ये शिवसेनेचाही एक खारीचा वाटा होता आणि त्या खारीचा वाटा आपण पाहतोय की नगर शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या वार्डात शिवसैनिक असतील, नगरसेवक असतील, महिला आघाडी असतील, युवा सैनिक असतील आणि सगळेच वेगवेगळ्या आघाडीचे पदाधिकारी असतील, त्यांनी मनापासून झोकून काम केलं. कारण की आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी इलेक्शन लढलं गेलं होतं आणि साहेबांचे आदेश होते, प्रत्येक शिवसैनिकाला आदेश होते, त्यामुळं प्रत्येक शिवसैनिकाने आपलं जीवाचं रान करून या ठिकाणी आपण पाहतोय की संग्राम भैया जगताप यांना 39,000 जवळपास 40,000चं लीड या नगर शहरामधून त्यांना मिळालेलं आहे. म्हणून आज या ठिकाणी संग्राम भैया जगताप यांचा शिवसेनेच्या वतीने एक छोटासा सत्कार या ठिकाणी केला आपण. आणि आता खरं अर्थाने पाहतोय की ज्या अर्थी त्यांना मंत्रीपद लवकरात लवकर घोषित व्हावं आणि मंत्रीपद झाल्यानंतर, मंत्रिमंडळ झाल्यानंतर या ठिकाणी मोठा सत्कार जवळजवळ 2 ते 3 हजार लोकांमध्ये जेवण वगैरे ठेवून मोठा सत्कार करण्याचाही या ठिकाणी आम्ही शिवसैनिकांनी सगळ्यांनी कार्यक्रम करण्याचं ठरवलेलं आहे.
आज आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये जे महायुतीसाठी अभूतपूर्व यश प्राप्त झालेलं आहे, त्यामध्ये खारीचा वाटा असणारे आपल्या अहिल्यानगर शहराचे लाडके आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप हे या निवडणुकीमध्ये जवळपास 40,000च्या मताधिक्याने निवडून आले. तर त्यांचा हा गौरव करण्यासाठी आज आपण सर्व शिवसैनिक येथे उपस्थित झालो होतो. शहरातील सर्व शिवसैनिक असतील, शहर प्रमुख असतील, सचिन भाऊ जाधव, तसेच युवा सैनिक असतील, महिला आघाडी असेल व अंगीकृत संघटनांचे सर्व पदाधिकारी, मुख्य पदाधिकारी या सत्कारासाठी सर्व उपस्थित होते. तर शिवसेनेच्या वतीने आपल्या संग्राम भैया जगताप यांचा नगर शहर विधानसभा सदस्य म्हणून, आमदार म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार ठेवण्यात आला व त्यांना खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या. तर मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना आमदार झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो, शिवसेना पक्षाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.